नमस्कार, आज आपण वेगळ्या पद्धतीचं पिठलं बनवणार आहोत. ते कसं बनवायचं ते आज पाहूया. त्यासाठी आधी आपण वाटण बनवूयात. एका मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसूण पाकळ्या, परत 8 ते 10 मिरच्या आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पानं चांगली बारीक वाटून घ्यायची आहेत. पाणी न टाकता वाटायचं आहे आपल्याला हे वाटण सगळं. नंतर गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाल्यावर त्यात 1 चमचा तेल टाकूया आणि मोहरी अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यात जिरे टाकायचे. जिरे भाजल्यावर त्यात बारीक चिरलेला कांदा टाकूया. 1 ते 2 मिनिटं चांगला कांदा भाजून घ्यायचा खरपूस. मंद गॅसवर भाजायचा म्हणजे जळणार नाही. गुलाबी कांदा झाला की त्यात आपलं जे हिरवं वाटण आहे ते टाकायचं आहे. तुम्हाला जर अजून तिखट आवडत असेल तर अजून मिरची वाटून टाका, पण एवढं तिखट इनफ होऊन जातं. आता आपण हा हिरवा मसाला आणि कांदा व्यवस्थित भाजून घेऊया. 1 ते 1.5 मिनिट चांगलं मंद गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे मिरचीचा कच्चापणा निघून जातो. आता त्याच्यात 1 छोटा चमचा हळद टाकूया. हळद पण व्यवस्थित भाजून घेऊया आपण. नंतर 1 ग्लास पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर पाण्याला चांगलं उकळी फुटू द्यायची. उकळी आता पाण्याला फुटली, आता त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया आपण आणि मीठ मिक्स करून घेऊया. आणि आता एका दुसऱ्या भांड्यात दुसऱ्या पातेल्यात थोडंसं 1 ग्लासभर पाणी घेऊन तापायला ठेवूया वेगळ्या गॅसवर. आता आपण हे छोटं उलटणं घ्यायचं, चमचा घ्यायचा नाही. आता बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि डाव्या हाताने बेसनचं पीठ असं वरून भुरभुरायचं आणि खाली उलतानाने हलवत राहायचं त्याला, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. गॅस एकदम स्लो किंवा बंद केला तरी चालेल, काही इश्यू नाही. 5 ते 6 मुठी मी टाकणार आहे मीठ पिठात आहे. आपल्याला लागेल तेवढं बेसन पीठ टाकून झालं, गॅस मात्र आठवणीने चालू करायचं आहे, कारण की आपल्याला हे पिठलं शिजवून पण घ्यायचं आहे. व्यवस्थित थोडं थोडं टाकायचं, थोडं थोडं सरावाने हे जमतं पिठलं करायला, पण असं पिठलं केलं की खूप चविष्ट लागतं. जर तुम्हाला असं जमत नसेल तर थोडंसं पाणी, गरम पाणी एका वाटीत घेऊन त्यात बेसन मिक्स करून मग परत सुद्धा उकळी आल्यावर टाकलं तरी चालतं. पण एकदा ह्या पद्धतीने करून बघा पिठलं हे. आता आपण पळी घेऊया. पळीचा जो पाठचा भाग आहे त्याने ह्या गुठळ्या चांगल्या मोडून काढायच्या सगळ्या. व्यवस्थित हळूहळू हलवून घ्यायचं आणि गॅस मंदच ठेवायचा, गॅस बिलकुल फास्ट करायचा नाही. आता थोडं झाकण ठेवूया आपण. 2 मिनिटांनंतर परत उघडून बघूया. आता परत एकदा ह्या ज्या काही गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडून घेऊया आणि थोडंसं ह्याच्यात आता गरम पाणी ओतूया आपण, कारण की हे पिठलं आपलं शिजलेलं नाही आहे. आणि पाणी नेहमी गरम करूनच टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. अर्धा ग्लास परत गरम पाणी वतायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित सगळं पिठलं परत हलवून घ्यायचं आहे. आणि हे हलवताना गॅस फास्ट केला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, फक्त ते पिठलं उडतं अंगावर तेवढी काळजी घ्यायची, जरा कमी जास्त करत राहायचा गॅस. आता आपण ह्याच्यावर परत झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजू द्यायचं हे पिठलं चांगलं. आता हे आपलं पिठलं व्यवस्थित शिजलेलं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतं हे पिठलं, जास्त वेळ लागत नाही. परत एकदा हलवून घेऊया आणि आता बारीक कोथिंबीर चिरून टाकायची. कोथिंबीर लगेच मिक्स करायची नाही, एका ठिकाणी फक्त चिरून टाकायची.
नंतर दुसरी एक कढई घ्यायची आपण. आता लोखंडी कढई घेतली चालेल किंवा कोणतीही साधी कढई घेतली ते चालेल. ती गॅसवर गरम करायला ठेवूया. आता आपण तडका देणार आहोत वरून पिठल्याला. एक चमचा तेल टाकायचं, अगदी चिमूटभर मोहरी टाकायची आणि नंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकायच्या. लसूण पाकळ्या जरा भाजल्या की त्यात थोडेसे जिरे टाकूया आणि हे आम्ही बेडगे मिरच्या घेतलेल्या आहेत 2, त्याचे तुकडे करून ते पण टाकायचं. थोडंसं 2-4 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि नंतर थोडासा खडा हिंगाचा मी एक छोटासा तुकडा टाकलेला आहे. आणि ही सगळी फोडणी गरम गरमच आपण कोथिंबीरीवर पिठल्यामध्ये ओतायची आणि लगेच पिठलं झाकून ठेवायचं, म्हणजे फोडणीचा वास आतमध्ये छान मुरला जातो. तयार आहे आपलं एकदम मस्त झणझणीत असं पिठलं. फोडणी द्यायचीच पिठल्याला, त्याशिवाय पिठल्याला चव येत नाही. खूप छान चव येते पिठल्याला फोडणी दिल्यामुळे. नेहमी भाकरीबरोबर खातात, पण गरम गरम चपातीबरोबर पण पिठलं खूप छान लागतं. आणि त्याबरोबर कारळ्याचं कूट टाकून भाजलेली चटणी आणि लोणचं आणि कांदा अप्रतिम लागतं हे. नक्की ट्राय करून बघा ही थाळी, तुम्हाला खूप आवडेल अशा प्रकारचं केलेलं बेसन. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. Thank you.